राज्यभरातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आजचे आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अजूनसुद्धा काही आनंदाच्या बातम्या आहे, त्या बातम्यासुद्धा आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी एक आनंदाची बातमी अजून सांगतो मित्रांनो. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांसाठी 474 कोटी रुपये मदतीचे वाटप शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघताय, तुमच्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले की नाही कमेंट करा. ही बातमी एकदा सविस्तर सांगतो मित्रांनो. अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान, शेतजमीन, मनुष्य व पशु आणि घरांची पडझड, वैयक्तिक नुकसान तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान नागपूर विभागात झालेल्या नुकसानीपोटी 474 कोटी रुपये तसेच येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता 510 कोटी रुपये अशी 985 कोटी रुपयाची विशेष मदत मंजूर करण्यात आली आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येत असल्याची माहिती विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी यांनी मंगळवारी दिली आहे. तुमच्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे मित्रांनो, कमेंट नक्की करा. तुमच्याकडे पैसे आले की नाही कमेंट सगळ्यांनी करा. मित्रांनो, विभागात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता 5,31,130 बाधित शेतकऱ्यांना 510 कोटी रुपयाचे विशेष अनुदान वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये नागपूर जिल्ह्यातील 1,12,900 शेतकऱ्यांना 92 कोटी 81 लक्ष रुपये, वर्धा जिल्ह्यातील 2,34,561 बाधित शेतकऱ्यांना 282 कोटी 21 लाख रुपये, भंडारा जिल्ह्यातील 27,302 बाधित शेतकऱ्यांना 9 कोटी 4 लाख रुपये, गोंदिया जिल्ह्यातील 6,755 बाधित शेतकऱ्यांना 2 कोटी 56 लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील 1,25,603 बाधित शेतकऱ्यांना 11 कोटी 30 लाख रुपये, तर गडचिरोली जिल्ह्यातील 24,000 शेतकऱ्यांना 13 कोटी 26 लाख रुपये. मित्रांनो, अशी मिळणार पीक नुकसानीची मदत. नागपूर जिल्हा 119 कोटी 53 लाख रुपये, वर्धा जिल्हा 226 कोटी 71 लाख रुपये, भंडारा जिल्हा 14 कोटी 81 लाख रुपये, गोंदिया जिल्हा 3 कोटी 73 लाख रुपये, चंद्रपूर जिल्हा 94 कोटी 35 लाख रुपये, गडचिरोली जिल्हा 15 कोटी 63 लाख रुपये अशी मदत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट येणार आहे. मित्रांनो, आपण या जिल्ह्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यातून सुद्धा बघत असाल तर तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, पैसे अजून आले की नाही कमेंट नक्की करा. वळूया कापूस भावाकडे. मित्रांनो, बेंगू या ठिकाणी कापूस 7,370 रुपये, राणी या ठिकाणी मध्यम कापूस 7,250, श्री करणपूर या ठिकाणी 7,200, तर कापूस मध्यम बिलाडा 7,600, भरतपूर 7,420, तर लक्ष्मणगड कापूस RCS 2 6,800 रुपयाचा भाव या ठिकाणी चालू आहे. तर कलेडिया या ठिकाणी 7050 रुपये, तर 30 mm फाईन कापूस शंकर साबी यासाठी या ठिकाणी 7050, तर बोडेली या ठिकाणी 6940, जंबूसर या ठिकाणी 6000 रुपये, तर कावी या ठिकाणी मित्रांनो 6000पर्यंत मध्यम कापसाला भाव मिळताना दिसत आहे. तर तळाजा या ठिकाणी 6065 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो देऊळगाव राजा येथे हायब्रिड कापसाला 7125 रुपये, तर मध्यम कापसाला देऊळगाव राजा 6500, मानवत येथे 7180 रुपये, तर जिंतूर येथे 7175 रुपये, बीड येथे 7150 रुपये, तर सोनपेठ येथे मित्रांनो कापसाला जास्तीत जास्त 7200चा भाव मिळताना दिसत आहे. कलेडिया या ठिकाणी मित्रांनो मध्यम कापूस 7050 रुपये, तर कलेडिया कापूस शंकर साहेब येथे mm फाईन 7050 रुपये, बोडेली या ठिकाणी 6940 रुपये, तर जंबूसर या ठिकाणी 6000 रुपये, तर कावी या ठिकाणी मित्रांनो 6000 रुपये, कापूस शंकर साहेब येथे mm फाईन तळाजा 6065 रुपये. पुलगाव बाजार समिती मध्ये मित्रांनो जास्तीत जास्त कापसाला 7200चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती उमरेड लोकल कापूस 39 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा बाजारभाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो अकोला येथे लोकल कापूस 105 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7979चा भाव मिळताना दिसत आहे. तर धामणगाव रेल्वे या ठिकाणी 400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती समुद्रपूर 319 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7156चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती किनवट 45 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6300 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो बीड धारूर या ठिकाणी जास्तीत जास्त 7200 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील खाजगी बाजार पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी 6800 रुपयाचा कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. तर त्याचबरोबर पुढील बाजार समिती सेलू परभणी या ठिकाणी सर्वात जास्त खाजगी बाजारात 8110 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो अशाच बातम्यासाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून जाताना लाईक करा. धन्यवाद.